आता आपण फ्रंट पार्ट जोडून घेऊया. हे जादाचं जे पट्टी होती ती मी कापून टाकली. इथे कटोरी जोडून घ्यायची आहे. कुठेही चुरी येणार नाही याची काळजी घेत शिलाई द्यायची आहे, कारण हा गोल भाग असतो, इथे शेप असतो, गोल शेप, त्याच्यामुळे चुरी येण्याची शक्यता असते. बघायचं परत एकदा व्यवस्थित शिलाई आली का, नाहीतर काही वेळा इथे चुण्या येतात. खात्री केल्यावर डबल शिलाई घालून घ्यायची. दुसरा भाग देखील मी अशाच प्रकारे तयार करून घेणार आहे. आता इथे मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. तसंच ह्या भागाला सुद्धा मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. इथे मी ओव्हरलॉक केलेला आहे आणि हा जो टक्स होता त्याला देखील मी ओव्हरलॉक करून घेते, त्यामुळे फिनिशिंग चांगलं येतं. इथे जादा जाड जाड कापड दिसत नाही. आता आपण याला योकपट्टी जोडून घेऊयात. व्यवस्थित बघायचं, हे कुठच्या भाग साईडला कुठची पट्टी येणार ती उलटवायची. बघा अशा प्रकारे इथे ही पट्टी जोडून घ्यायची. इथे मी ओव्हरलॉक करणार आहे, त्याच्यामुळे अशी डायरेक्ट मी पट्टी जोडणार आहे. इथे दोन्ही जे भाग आहेत टक्सचा आणि हा कटोरीचा, तो ह्या साईडला कमरेकडच्या साईडला मी वळवून घेतला आणि शिलाई द्यायला सुरुवात केली. हा भाग देखील मी अशाच प्रकारे जोडून घेणार आहे. आता इथे ओव्हरलॉक करून घेणार आहे. ओव्हरलॉक केल्यानंतर इथे दाब शिलाई द्यायची आहे दोन्ही साईडला, इथे आणि इथे.
इथे पण मी शिलाई तशा अशीच देऊन घेणार आहे, दाब शिलाई. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर इथे बघायचं, इथे जरा तिरकस वाटलं तर मार्किंग करून किंवा आपल्याला जर डायरेक्ट जमत असेल तर सरळ हे कापड कापून टाकायचं. ही पट्टी सरळ दिसली पाहिजे. हे बघा,
इथे हुक लुक पट्टी आपल्याला लावायची आहेत.
ही हुक पट्टी मी लावून घेत आहे. सरळ बाजूने लावत जायची. इथे त्याला दुमडून दाब शिलाई द्यायची. इथे जरा जास्त झाली ती म्हणून कापून टाकली आणि अशा प्रकारे दुमडून शिलाई देऊन इथे शिलाई द्यायची. दुसऱ्या साईडला जी काच करणार आहोत त्याची पट्टी आपल्याला तयार करायची आहे. अस्तरासकट हे मी जोडणार आहे. इथे दुमडण्यासाठी ठेवायची थोडी पट्टी आणि शिलाई द्यायला सुरुवात करायची. अशा प्रकारे दुमडून परत एकदा दुमडायचं आणि शिलाई द्यायची. यानंतर दोन्ही भाग जोडून बघायचे. एक वर खाली होत असेल तर जादाचा भाग जरासा कापून टाकायचा. आता कमरेचा भाग मोजून इथे जादाचा भाग आपल्याला कापायचा आहे. इथे कमरेचा चौथा भाग इथून घ्यायचा मोजून, इथे आपलं हुक येणार आहे. चौथा भाग आणि आपली शिलाई माय एवढे देऊन घ्यायची.
रेष आखून घ्यायची आणि इथे सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. हा आपला एक्स्ट्रा भाग तो कापून टाकायचा. दुसरा भाग देखील मी तसाच तयार करून घेणार आहे. इथे आपले काच येणार आहे. चौथा भाग आणि शिलाई माया. तर इथे भाग वाढला त्याच्यामुळे इथे एक्स्ट्रा दिसेल. जादाचा भाग हा कापून टाकायचा आहे. त्यानंतर बॅक साईड घ्यायची, त्यावर हा भाग ठेवायचा आणि इथे शोल्डरला शिलाई देऊन घ्यायची. शोल्डर इथे जोडून झालेले आहेत. इथे ओव्हरलॉक करून घेणार आहे. इथे शोल्डरला ओव्हरलॉक केलेली आहे. आता गळपट्टी लावून घेऊयात. हा जो ब्लाऊजचा भाग आहे हा ओढताना सहज अगदी शिलाई देऊन घ्यायची आहे. अशीच मी ही गोल शिलाई पूर्ण करून घेणार आहे. शिलाई देताना हा जो कटोरीचा भाग आहे तो वरच्या बाजूला घ्यायचा आणि मग शिलाई द्यायची. परत एकदा मी शिलाई पूर्ण देऊन घेणार आहे. आता सावकाश अगदी हा भाग दुमडून घ्यायचा आणि याला शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित पलटवून पलटवून सावकाश शिलाई द्यायची. इथे मी पूर्ण पायपिंग करून घेते. इथे पण हे टोक व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि शिलाई पूर्ण करून घ्यायची.
आता इथे काखेकडे एक भाग मोठा एक भाग छोटा असेल तर पाहायचा, म्हणजे दोन्ही सेम करून घ्यायचे. इथे बघू शकता पुढचा जो भाग आहे तो एवढा एक्स्ट्रा आहे, तो मी मार्क करून घेतला. कापायच्या आधी त्याला शिलाई देऊन घेणार आहे, म्हणजे अस्तर निकळणार नाही किंवा हलणार नाही. आता हा जो मार्किंग केलेला भाग आहे तो कापून टाकायचा. दुसऱ्या साईडला देखील तसंच करून घ्यायचं. हा भाग कापून टाकायचा, म्हणजे पूर्ण फिटिंग घालताना एक छोटा भाग एक मोठा भाग असं होणार नाही. आता आपल्याला जी प्रेस बटन पट्टी असते ती तयार करून घ्यायची आहे. ही साईडला ठेवायची. आता आपल्याला हात जोडून घ्यायचे आहे त्याला. फ्रंट साईडला मार्किंग बघायचं फ्रंट साईडचं आणि तशा प्रकारे हात किंवा स्लीव्ज जोडून घ्यायचे. इथे मध्यभागाला नॉच दिलाय तो शिलाईवर ठेवायचा शोल्डरच्या आणि हात जोडून घ्यायचे. आता इथे शोल्डरला आपल्याला ही मगाशी तयार केलेली पट्टी इथे लगेचच जोडून घ्यायची आहे. खात्री करून घ्यायची की दोन्ही भाग व्यवस्थित जोडले गेले की नाही आणि कुठचाही एखादा भाग वर खाली होत नाही याची खात्री करायची. इथे तिरकस आहे त्याचं काळजी करायची नाही. इथे असं व्यवस्थित दोन्ही टोकं जोडली काय डबल शिलाई घालून घ्यायची. डबल शिलाई करून झालेली आहे. आता दुसरा हात देखील अशाच प्रकारे इथे जोडून घ्यायचा आहे आणि त्याला नंतर मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. इथे ओव्हरलॉक मी करून घेतलं. आता आपल्याला साईडने शिलाई द्यायची आहे. कवर शिलाई मी देत नाही, तर डायरेक्ट शिलाई देऊन इथे साईडला ओव्हरलॉक करून घेणार आहे. हा बघा, हा जो तिरकस भाग दिसत होता तो एक्स्ट्राचा आहे, तो आपण कापून घेऊ शकतो.
दुसरा भाग देखील मी तसाच तयार करून घेणार आहे. आता इथे आपल्याला मापं टाकून घ्यायची आहेत फिटिंगची. जिथे आपण हुक लावणार आहोत, शिवणार आहोत, तिथून मोजायला सुरुवात करायची कमरेकडचा भाग. आणि त्यानुसार इथे मार्किंग करून घ्यायचं. माझं साधारण 1 इंच इथे माया आहे. इथे छातीचा चौथा भाग, आणि इथे दंडघेर. अशा प्रकारे मार्किंग करून घेतलं. इथेही तसंच मी मार्किंग करून घेणार आहे. मार्किंग करून झालेलं आहे. आता इथे शिलाई घालायची. आपण इथे एक्स्ट्रा भाग आहे तो मी नंतर कापणार आहे. इथे माझी फिटिंग शिलाई घालून झालेली आहे. आता जो हा एक्स्ट्रा भाग आहे तो मी कापणार आहे. इथे ओव्हरलॉक करणार आहे. अशा प्रकारे माझा हा पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. ह्याच्यानंतर मी हात शिलाई त्याला करून घेणार आहे आणि साईडला ओव्हरलॉक करायचं आहे ते देखील करून घेणार आहे. ज्यांना फास्टमध्ये व्हिडिओ कळत नाही त्यांच्यासाठी हा मी मुद्दामूनच मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. अशा प्रकारे हा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.